आहोत. कथित शिखर बँक घोटाळा प्रकरणाचा तपास बंद करण्यासंदर्भात कोर्टाला विनंती करण्यात आली आहे. मुंबईच्या पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या विभागानं याबाबत विशेष न्यायालयामध्ये अर्ज केलाय. अजित पवार यांच्यावरही या कथित घोटाळ्याचे आरोप होते. शिखर बँक घोटाळ्यामध्ये तब्बल 25,000 कोटी रुपयांचा अपहार झाल्याचा आरोप होता. दरम्यान पोलिसांनी या संदर्भात सी समरी अहवाल दाखल केला असून पुढील सुनावणी 15 मार्चला होणार आहे. तर शिखर आणि सिंचन घोटाळ्यावर फडणवीसांनी उत्तर द्यावं असं आवाहन संजय राऊतांनी केलंय.
ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आणि न्यायालयीन प्रक्रिया आहे. न्यायालय त्याच्यावरचा निर्णय करेल. समजा तपास यंत्रणेला खूप वर्ष तपास चालल्यानंतर हा निष्कर्ष निघाला असेल की अरे बाबा, याच्यामध्ये काही सबस्टॅन्शियल सापडत नाही म्हणून त्याने रिपोर्ट दिला असेल. न्यायालय ही इतकी स्वायत्त आहेत, त्यांना पटलं नाही तर ते असं म्हणेल की बिलकुल नाही, ह्याच्यामध्ये तुम्हाला चौकशी करावी लागेल.
देवेंद्र फडणवीस या 25 काय 70,000 घोटाळा कोटीचा, 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा, 25,000 कोटीचा शिखर बँक घोटाळा, बरोबर ना? ह्याच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर द्यायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांची जीभ अडखळत असेल यावर उत्तर देण्यासाठी तर हा प्रश्न तुम्ही JP Nadda यांना विचारला पाहिजे. JP Nadda यांना या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर हा प्रश्न तुम्ही देशाचे गृहमंत्री अमित शाह यांना विचारायला पाहिजे.